लालबागच्या राजाच्या दान आलेले आहे बघा. अंगठे आहेत, चैन आहेत, सोन्याचं बिस्किट आहे, 100 ग्रॅमचं बिस्किट आहे.
बिस्किट आहे, 100 ग्रॅमचे बिस्किट आहे. हे बघा,
बघा,
ही छोटी वळ आहे.
हे बघा, हे अशा स्वरूपात दान येतात. सिंगापूरचे आहेत, असे विविध ऑस्ट्रेलिया, अशा डॉलर रुपी पण लालबागच्या राजाला दान येतं. अशा नोटांचा हार येतो बघा. हे बघा, असं लालबागचा राजाचा विजय असो. तर मंडळी मी आता आलो आहे लालबागच्या राजाच्या मंडळात आणि इथे लालबागच्या राजाच्या चरणी जे दान अर्पण होते त्याची मोजदाद इथे होते. समोर बसले आहेत ते लालबागच्या राजाचे कार्यकर्ते आणि महानगर बँकेचे कर्मचारी ह्या मोजदाद करतायत. 500च्या नोटा, 100च्या नोटा, 200च्या नोटा अशा नोटांचं वेगवेगळे करून वर्गीकरण केले जाते इथे करतायत. आणि हे महानगर बँकेचे आहेत, हे महानगर बँकेचे आहेत. तर हे सगळे मंडळाचे सल्लागार आहेत, सन्मान्य सदस्य आहेत. तर
मी प्रदीप एकनाथ ढोरे, लालबागचा राजा सार्वजनिक गणेश मंडळ या मंडळाचा सल्लागार आहे. सकाळी 9 वाजता येतो आम्ही मोजणीला. 6 वाजेपर्यंत असतो, 6 वाजता जातो.
सकाळी किती वाजता? 9:30ला येतात तुम्ही आणि किती वाजेपर्यंत असतात?
9:30, 6 वाजे.
6 वाजेपर्यंत असतात. आज दुसरा दिवस आहे.
आणि कॅश हां, आज दुसरा दिवस, तिसरा दिवस.
आज दुसरा दिवस, कॅश मोजणीचा दुसरा दिवस आहे.
हा नाही, कॅश मोजणीचा दुसरा आहे.
हा, कॅश मोजणीचा दुसरा दिवस.
धन्यवाद. लालबागचा रायाचा विजय असो.
ते आज संतलालकडे असतो ना तो मंग्याला बोलू, मंग्या बोरकरला बोलू, जा तिकडे मार्केटमध्ये होता.
Bank of Maharashtra, bank of Maharashtra तिकडनं ज्या नोटा बंडल येतात त्या इथे एकत्र करून एक 100चा बंच बनवतात हे लोक. नमस्कार. तर हे बँक ऑफ महाराष्ट्राचे कर्मचारी आहेत आणि हे बँक ऑफ महाराष्ट्राचे लालबाग ब्रँचचे मॅनेजर आहेत. तर त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया हे कधीपासून त्यांचं काम सुरू होतं आणि किती वाजेपर्यंत असतात.
जनरली सकाळी 10 वाजता काम चालू होतं आणि संध्याकाळी 6 वाजेपर्यंत काम चालू राहतं. रोजच्या दिवसाची कॅश काउंट केली जाते आणि नंतर बँकेत जमा होते. हे 15 ते 20 स्टाफ असतात आणि संध्याकाळपर्यंत मोजणी होते, त्यानंतर कॅश जमा होते आणि काम संपलं जातं दिवसाचं.
एक मिनिट, हॅलो, हां बोला. लालबागचा रायाचा
लालबागच्या राजाचा विजय असो.
धन्यवाद.
अशा नोटांचा हार येतो बघा, हे बघा असं. आणि ह्या नोटांचं जे स्टॅपलर लागलेलं असतं ते वेगवेगळ्या करण्याचं काम इथे केलं जातं. हे बघा, तर लालबागच्या राजाला जे लालबागच्या राजाला जे दान येते त्याच्यामध्ये सोन्या चांदीच्याही वस्तू असतात, त्याची मोजदाद चालू आहे.
ते हे कर, त्याला दाखव.
हे बघा,
मार्कर.
हे बघा, ही चांदीचा हा कंठी आलेली आहे.
12:45 तासाने मी घरी जात होतो ना, त्याचे बाबा गावून फोन नव्हतं तेव्हा ध्यान टाकून आला.
हे जास्वंदीची फुलं, ganpati आणि हे बघा हे मुकुट आलं आहे. आणि हे बघा, ते चांदीचा वीट आलेली आहे,
आम्ही बोलतो बदलापूरला गेलो होतो. नाही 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 करायला.
चांदीची वीट आलेली आहे.
इथे बघतो या
आणि हे सकाळी 9 वाजल्यापासून ते 6 वाजेपर्यंत हे लालबागच्या चरणी आणि हे सेवारत असतात, कार्यरत असतात. आणि हे बघा, हे आलेले लालबागच्या राजाच्या दान आलेले आहे. बघा, अंगठे आहेत, चैन आहेत, सोन्याचं बिस्किट आहे, 100 ग्रॅमचं बिस्किट आहे.
बिस्किट आहे, 100 ग्रॅमचे बिस्किट आहे. हे बघा,
बघा,
ही छोटी वळ आहे.
हे बघा, हे अशा स्वरूपात दान येतात.
हे बघ, हे सोन्याचं नाही, सोन्याचं ना, इमिटेशन.
हां हां, हे चांदीचं आहे, इमिटेशन आहे, आलेलं दान आलं आहे. हे बघा, इथे मोजणी केलं जातं, किती ग्रॅम आहे काय वगैरे, सोन्याच्या वगैरे जे टेक्निकल वर्क जे आहे ते इथे काम केलं जातं. आणि हे प्रसिद्ध जे सर्व गणेशोत्सव मंडळ म्हणा किंवा इतर, माझ्या यूट्यूब चॅनलला पण यांची मुलाखत घेतलेली आहे. तर वेदक नाना वेदक म्हणून आहेत, हे सुवर्ण काय एकदम अप्रतिम असे <laughs> सोनार आहेत म्हणता येईल आणि कारागीर आहेत.
नाना
तर हेही इथे असतात सेवेत, लालबागच्या राजा सेवेत असतात. 11 10 दिवस आपले लालबागच्या इथे सेवा.
हे सगळं सोन्या चांदीचं आपण हे करतो मंडळाच्या.
हां हां बोला बोला, हां बोला.
हे संपूर्ण 10 दिवसाचं जे सोनं चांदी येतं इथे हुंडीमध्ये, ते पूर्ण तपासून त्याचं मशीनवर चेक करून वजन करून संपूर्ण कॉम्प्युटराइज लिस्ट बनवून रोजच्या रोज मंडळाकडे सरपूत केलं जातं आणि रोजचं पूर्ण करतात. आणि परत उद्या दुसऱ्या दिवशी जी हुंडी जी फोडू ते परत केलं जातं. हे अशा प्रकारे सगळ्या हुंडीमध्ये भक्तांनी दान केलेलं असतं त्याच्यामध्ये.
आणि हे बघा, हे आलेले आहेत आणि हे तसे मोजणी करतात तुम्ही, टेक्निकल मोजणी करतात तिथे. हो
हां, सगळं वजन आहे ते 100 ग्रॅमचं बिस्किट
हां, बिस्किट आलेलं आहे. हे बघा, 100 ग्रॅमचं बिस्किट आहे.
प्युअर.
तर हे बघा, हे सर्व कर्मचारी आहेत, इथे वजनही केलं जातं. हे बघा, इथे वजनही केलं जातं आहे.
मनीष भाई,
आणि हे बघा, हे लालबागच्या राजा पदाधिकारी आहेत, काही कर्मचारी आहेत, हार आहे. हे बघा, असे रात म्हणजे सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत इथे सेवेत असतात, लालबागच्या राजाच्या इथे सेवेत असतात आलेले.
हॅलो, अरे चार्जिंग
लालबागच्या राजाचा हे लालबागच्या राजाला आलेले विदेशी चलन आहेत.
त्यात अमेरिकन डॉलर आहेत, काही अमिरातीचे आहेत, पाऊंड आहेत, सिंगापूरचे आहेत, असे विविध ऑस्ट्रेलिया अशा डॉलर रुपी पण लालबागच्या राजाला दान येतं. आणि ह्या सर्व मंडळींना काम करताना हे बघा, इथे लालबागच्या राजाचं दर्शनही होते. काम करत असताना सोबत लालबागच्या राजाचं दर्शन घेऊन काम करत असतात. हे बघा, खजिनदार आहेत मंगेश जळवी, त्यांच्याकडून ह्या मोजदादी संबंधी जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
तर ही कधीपासून सुरू होते आणि आतापर्यंत किती जमा झाली आहे?
लालबागच्या राजाचे हे आपलं आपलं 91 वर्ष आहे. त्याचप्रमाणे जे पहिल्या दिवशी दान येते पेटीत, भाविकांकडून जे दान येते पेटीत, ते आपण दुसऱ्या दिवशी मोजायला सकाळी सुरुवात करतो. आणि आपल्याकडं आपल्या मोजण्याकरिता बँक ऑफ महाराष्ट्राचे कर्मचारी, GS महानगर बँकेचे कर्मचारी, आमचे सन्माननीय सदस्य, सल्लागार सदस्य व माझे सहकारी आणि माझा स्टाफ असे एकूण 70 ते 80 जण हे पैसे मोजण्यासाठी इथे असतात. आणि त्याचप्रमाणे कालच्या दिवसात म्हणजे पहिल्या दिवशी जी पेटी होती त्याचे एकूण 48 लाख आपला 30,000 रुपये जमा झाले. लालबागच्या दान येथे हे आम्ही रोज रात्री ह्या सगळ्या हुंड्या व पेट्या रिकामी करतो. त्याचप्रमाणे ते आणून आम्ही आमच्या कार्यालय इथे आपलं सील करून ठेवतो. सगळं त्याचं सील करून तिथे व्हिडिओ कॅमेरे सगळे लागलेले आहेत. त्याचप्रमाणे ते सील केल्यानंतर आम्ही दुसऱ्या दिवशी जेव्हा बँक ऑफ महाराष्ट्र कर्मचारी, GS महानगर कर्मचारी व सगळं स्टाफ येतो, ते 70-80 जण जातात, मग त्यांच्या पुढं ते खोललं जातं. आणि त्याप्रमाणे मग तिथून सकाळी मोजणीला स्टार्ट होते आणि तशीच मोजणी झाल्यानंतर संध्याकाळी त्याच दिवशी पैसे बँकेत जमा केले जातात. व त्या सगळ्या जे 10 दिवसात जे बँकेत पैसे जमा होतात, हुंड्याचे पैसे सगळ्यांचे जे भाविकांचे दिलेलं दान जमा होतो जो 10 दिवसाचा, तोच आमचं जी आमचे सगळं आम्ही चालू केलं डायलिसिस सेंटर आहे, योगा संगणक केंद्र आहे, आमचं बुक बँक आहे, आमचं लायब्ररी आहे, ह्यासाठी आमचा सगळं पैसा खर्च होतो. भाविकांचा पैसा हा भाविकांसाठीच खर्च होतो.
धन्यवाद आणि असंच कार्य करत राहा. लालबागचा राजाचा विजय असो.
विजय.
तर इथे लालबागच्या राजा इथे येतात, त्यांची इथे पहिली नोंदणी होते, प्रत्येक दिवसाचं असते, इथे नोंदणी होते. तर इथे बघा, इथे जे कर्मचारी येतात त्यांना इथे थंबसा केलेला आहे, दिवसाची नोंदणी होते, थंब होते. लालबागच्या राजाच्या चरणी दान जे येतं त्याची मोजदाद आतमध्ये सुरू असते आणि ही सुरक्षा व्यवस्था इथे आहे. इथे प्रत्येक येणाऱ्या जाण्याच्या इथे ते सिक्युरिटी आहे, ते चेक करतात आणि मगच सोडतात आणि प्रत्येक दिवशी नोंद केली जाते. आणि हे सुरक्षा रक्षक आहेत, हे बघा, हे नेहमी सकाळ ते संध्याकाळ इथे नेहमी असतात. इथे दिवस रात्र सिक्युरिटी असते इथे.
तर मंडळी, लालबागच्या राजाच्या चरणी जे आलेले दानस्वरूपी ज्या नोटा असतील, परत ज्या सोन्या चांदीच्या वस्तू असतील, त्याची मोजदाद कशा प्रकारे होते आणि कशा प्रकारे त्याचा विनियोग केला जातो ते आपण पाहिलात. आणि खरंच कौतुकास्पद आहे, जे लालबागच्या चरणी जे दान येते ना त्याचा विनियोग उत्तम प्रकारे लाभवला जातो. कारण डायलिसिस सेंटर, तर लालबागच्या राजाचं डायलिसिस सेंटर आहे, त्यात हजारो जे डायलिसिससाठी येतात आपले उपचार करून घेतात. तसंच लालबागच्या राजाचे अभ्यासिका आहे, ग्रंथालय आहे. परत ज्या ज्या वेळेला आपत्ती येते त्या त्या वेळेला लालबागच्या राजाचे कार्यकर्ते ते धावून जातात आणि त्यांना आर्थिक स्वरूपातही मदत करतात. तर असा हा लालबागचा राजाच्या चरणी आलेले जे दान असते त्याचा विनियोग उत्तम प्रकारे केला जातो. तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल त्यांनी सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लालबागचा राजाचा विजय असो या, ganpati बाप्पा मोरया, लालबागचा राजाचा विजय असो.